नंतर या ठिकाणी स्वातीताई पांडे यांचं दोन मिनिटाचं या ठिकाणी मनोगत आहे, ते व्यक्त करताय. तुम्हाला भूक लागली ना? थांबा दोन मिनिटं.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज स्वामी समर्थ महाराजांचे त्रि चरणी त्रिवार वंदन. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सर्व महिला भगिनींना आज महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि व्यासपीठावर बसलेल्या सर्व आमंत्रित आपले जे मान्यवर आहेत त्यांना आणि गावातील सर्व पुरुषांना पण महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सॉरी, पुरुषांना नाही. आज महिला दिवस, आज सगळीकडेच म्हणजे सकाळपासूनच मेसेज वगैरे खूप छान उत्साहात दिवस पार पडला. आणि असाच महिला दिवस प्रत्येकाने साजरा करावा. मॅडमांनी सांगितलं तसं आजच नाही, रोजच करावा. आपणही घरात छान वागलो, आपले पुरुषही घरात त्याचप्रमाणे आपल्याला वागवतील. आपल्याला त्यांचा त्यांना दोष नाही द्यायचा आहे, पण सुरुवात आपल्यापासून असणार आहे. आपणही छान वागू, ते पण चांगले वागतील, याच्यामुळे सगळ्यांचा संसारही छान होईल. आणि भाऊ, महिला दिनाला आहे ना खरंच पुरुषांची संख्या जास्त असायला पाहिजे, कारण महिलांचं कौतुक आपणच आपल्या तोंडाने काय करणार ना, की आपण सकाळी उठल्यापासून, आता महिला शेतात जाणारी महिला असो किंवा ड्युटीवर जाणारी महिला असो, प्रत्येकाला घरी स्वयंपाक करायचा आहे, सगळ्यांना मुलांचं बघायचं आहे, सगळ्यांना मुलांचा अभ्यास पण घ्यायचा आहे. मग हा हे परिश्रम आहेत ना, हे सगळ्याच महिलांकडे, सगळ्यांना आपले मुलं घडवायचे आहेत. आणि ज्या शेतात जातात त्यांना आपलं सगळं आवरून त्याच वेळेत सगळ्यांना शेतात पण जायचं आहे, शेतातल्याही सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत. आम्ही ड्युटीला जातो म्हणून आम्हीच खूप काम करतो असंच काही नाही, वरती बसलो याचा अर्थ असा काही नाही, सगळ्याच महिला खूप काम करतात, सगळ्यांकडेच ते परिश्रम आहे. आज एक महिला, महिला म्हणजे तिच्यामध्ये सगळेच रूप आहेत. भांडण करायलाही सगळ्यात पुढे महिलाच, रडायलाही सगळ्यात पुढे महिलाच असतात. त्याच्यामुळे आपण कुठल्याच बाबतीत कमी नाही आहे आणि आपण कधी स्वतःला कमी लेखायचं नाही. ज्या महिला आपल्यापेक्षा खरंच खूप पुढे गेलेत त्यांचा नक्की आदर्श घ्यावा आणि आपणही त्याच जिद्दीने थोडं का होत नाही पण काहीतरी नवीन करण्याचा नक्कीच प्रयत्न करावा. आपण नाही झालो, आपल्या मुलांना शिकवावं, आपल्या मुलींना ते संस्कार द्यायचे. ज्या गोष्टी आपल्याला नाही मिळाल्या त्या गोष्टी आपण आपल्या मुलीला द्या, आपल्या घरात येणारी जी सून आहे तिला द्या. आपल्याला सासूने त्रास दिला म्हणून आपण आपल्या सुनेला द्यायचं हे हे बंद करायचं. आपल्या सुनेलाही आपण तसंच वागवायचं आणि आपल्या लेकीलाही सांगायचं की तुझ्याही सासूला तू सांभाळ म्हणून. हा आपला महिला दिवस असेल आणि इथून आपले संस्कार सुरू होतील. आणि महिला दिनाच्या दिवशी मी हेच सांगेन सर्वांना की सर्वांनी मुलीला जसे संस्कार देऊ तसेच मुलांनाही द्या, सुनेलाही तसंच वागवा. आणि आपल्या सगळ्या आजूबाजूच्या सगळ्याच महिला आहेत की सगळ्यांना एकसारख्या समतेने सगळ्यांनी एकमेकांशी वागणूक असू द्या. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. आणि आपण सर्व सातगावच्या सगळ्या ज्या सर्वांनी आमचा इथं आज एवढा मोठा सन्मान केला त्याबद्दल सर्वांचे आणि आयोजकांचे पण खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.